माझ्या हातामध्ये एखादा प्रश्न असला असता त्याचं उत्तर आणि निर्णयच तुम्हाला सगळा सांगून टाकला असता, कशा काय स्टॅम्प पेपरवर लिहून दिला असता. पण जो अधिकार आमच्याकडे नाही त्या अधिकार नसताना सुद्धा एखादं वक्तव्य करणं हे कितपत योग्य आहे? सुप्रियाताई सुद्धा राजीनामा देतील की आम्ही आमचा राजीनामा स्वीकारल्यानंतर या महाराष्ट्रामध्ये विधानसभा परत एकदा आम्ही घेऊ, लोकसभा परत एकदा आम्ही घेऊ, ते इलेक्शन कमिशननी तिथे रिटर्न आम्हाला द्यावं. दुसऱ्या दिवशी आम्ही बॅलेट पेपरवर पण झालं पाहिजे आणि तसं जर त्यांनी लिहून दिलं तर दुसऱ्या दिवशी आम्ही राजीनामा देऊ.
महायुतीमध्ये एका खात्याची जोरदार चर्चा झाली की म्हणजे अर्थ खातं कोणाकडे राहणार. दादा सातत्यानं सांगायचे की काही झालं तरी पुढचा अर्थसंकल्प मीच मांडणार आहे. जी माहिती मिळते ते म्हणजे भाजप अर्थ खातं त्यांच्याकडे ठेवणार आहे. दादांना कॉम्प्रोमाइज करावं लागतं.
मी एवढंच म्हणेल, होम मिनिस्ट्री असेल, फायनान्स असेल, त्याच्याबरोबर यू डी आहे, हे तीन महत्त्वाचे खाते बीजेपी काय दुसऱ्या कुठल्या पक्षाला दिलं असं वाटत नाही, ते स्वतःकडेच ठेवतील. आणि बाकी जे इतर खाती असतील त्याच्यामध्ये मग जे काही डिव्हिजन होणार आहे, म्हणजे इंडस्ट्रियल असेल, रेव्हेन्यू असेल, याच्यामध्ये जे काय होणार आहे ते होणार आहे. आणि त्याच्याचबरोबर काही लोकांना शहरावर कंट्रोल ठेवायचं असेल, यू डी मिळत नसेल तर मग तिथं दुसरं जे सिटीसाठी नाही तर शहरासाठी महत्त्वपूर्ण असणारं जे काही खातं आहे ते तिथं ठेवलं जाईल. त्यामुळे अशा पद्धतीने बॅलन्स कुठेतरी करण्याचा प्रयत्न हा सरकारच्या सर्व नेत्यांकडनं केला जाईल.
म्हणजे भाजपसाठी एकनाथ शिंदे आणि अजितदादांना तडजोड करावी लागते की करायला भाग पाडले जाते.
आता एकोणतीसला एक हाती सत्ता भाजपला या महाराष्ट्रामध्ये आणायची असं त्यांच्या नेत्यांनी जर सांगितलेलं आहे.
दादा, तुम्हाला सत्तेत जाणं पसंत होईल का विरोधकाची भूमिका निभावणं पसंत होईल? सत्तेत जाणं पसंत होईल का विरोधकाची भूमिका निभावणं पसंत होईल?
महाराष्ट्राच्या हितासाठी जो कुठला निर्णय योग्य असेल त्यासाठी संघर्ष असू द्या, त्यासाठी अजून कुठं काय करायचं असेल तर शंभर टक्के आम्ही सर्वजण करायला तयार आहोत. गेले अडीच वर्ष तेच केले, पुढचे पाच वर्ष सुद्धा करण्याची भूमिका आमची सगळ्यांची आहे. पण सरकारला सहा महिने ते द्यावे लागतील काम करायला. सहा महिन्यात ते काय करतात हे आपल्याला बघावं लागेल. आणि त्यांनी जर लोकांच्या अपेक्षेप्रमाणे काम नाही केलं तर सरकारचा विरोध हा रस्त्यावर उतरून आम्हा सगळ्यांना करावा लागेल.
या सगळ्यामध्ये आता अ, पक्षांतर्गत देखील अ, धारणा तुमच्या अ, मिटकरी यांनी व्यक्त केलेली आहे की तुमच्याकडे ताकद राहील नाही, आता दुसरं पर्याय राहिला नाही.
नाही, उद्याच्याला सत्तेत जाण्याची संधी मिळाली तर
पण
त्यामुळे अ, अमोल मिटकरी, त्यामुळे
अमोल,
काय बोलले
अजित पवारांकडे तुम्हाला आता झुकावं लागतं, यावं लागतं असं वाटतं.
तुमचे आमदार कमी निवडून आले.
अजितदादा या बाबतीत काय बोलतात हे जरा बघूया. पक्षाचे नेते अजितदादा आहेत, हे छोटे छोटे जे काय कोणी बोलणारे ते नाहीत. अजितदादांनी त्या बाबतीत वक्तव्य जर एखादं केलं तर आम्ही त्याचं उत्तर देऊ. ह्या छोट्या
नाही, दादांनी समजा ऑफर दिली सत्तेत येण्याची तर आपण
विषय एवढाच आहे की जे काय छोटे छोटे बोलणारे आहेत, टीव्हीवर येणारे लोक आहेत, त्यांच्यापेक्षा दादा जर त्या बाबतीत काय बोलतात हे आपल्याला बघावं लागेल. दादांनी जर एखादं वक्तव्य केलं त्याचं त्याचं उत्तर आम्ही सगळेजण मिळून तिथे देऊ.
सत्तेकडे उत्तरं अनेक प्रश्नांची असतात. उद्याच्याला जर सत्तेत सहभागी होण्याची संधी मिळाली किंवा त्याचं काही योग जुळून आला, समीकरण जुळून आलं तर तुम्ही त्यासाठी तयार.
विषय एवढाच आहे की एक आमदार असा निर्णय घेऊ शकत नाही. हा जो प्रश्न तुमचा आहे तो नेत्याला तिथं केला गेला पाहिजे. नेता या बाबतीतलं योग्य उत्तर देऊ शकतो. माझ्या हातात ज्या गोष्टी असल्या असत्या, नाहीतर एखादा निर्णय माझ्या हातात असला असता तर शंभर टक्के याचं योग्य असं उत्तर तुमच्या या प्रश्नाला मी देऊ शकलो असतो.
तुमच्या आमदार मित्रांची काय भावना आहे?
शक्यता आहे का?
एकत्र तुम्ही चर्चा करतच असाल, आमदार मित्रांची काय भावना आहे?
आता आम्हाला सगळ्यांना काळजी आहे, बेरोजगारी मोठ्या प्रमाणात वाढत चालली आहे, शेतकऱ्याचे अनेक प्रश्न आहेत, त्याच्याचबरोबर महाराष्ट्र धर्म टिकवण्यासाठी बरंच काय आपल्याला करायचं आहे आणि महाराष्ट्र जो विकासाच्या बाबतीत आता मागे मागे पडत चाललेला आहे त्याला एक नंबरला आणण्यासाठी जे काय करावं लागेल ते आम्ही सर्वजण मिळून शंभर टक्के करू असा विश्वास व्यक्त
तुम्ही थेट नाही म्हणत नाही.
म्हणजे
करतो.
नाही, म्हणजे पाच वर्ष.
सत्तेत तुम्ही सापडणार
जे काही करावं लागेल त्यात सत्तेत जाण्याचा मार्ग असेल काही?
तेच विचारतो.
हा,
तसंच
जे काही करावं लागेल, तुम्ही जे आता एक व्यापक दृष्टीने शब्द
तेच सत्तेत त्यातलं एक
परत तुम्ही तोच प्रश्न, सेकंड
वापर.
नाही
टर्मचा आमदार आहे मी.
पण तुम्ही नाही पण थेट म्हणत नाही
नाही पण म्हणत नाही,
थेट
ना, थेट नाही
हो पण
नाही म्हणत नाहीत ना
म्हणा
नाही म्हणत आहे.
दादा.
किंवा थेट हो म्हणा.
आता माझ्या हातामध्ये एखादा प्रश्न असला असता त्याचं उत्तर आणि निर्णय तुम्हाला सगळा सांगून टाकला असता, कशा काय स्टॅम्प पेपरवर लिहून दिला असता, पण जो अधिकार आमच्याकडे नाही त्या अधिकार नसताना सुद्धा एखादं वक्तव्य करणं हे कितपत योग्य आहे असं कुठेतरी मला वाटतं. म्हणून या बाबतीत मी कुठेही काही बोलत नाही.